बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी, भाजपचे अध्यक्ष amit shah तातडीनं दिल्लीला रवाना झालेले आहेत. शहा यांचे नांदेडमधील सगळे कार्यक्रम ऐनवेळी रद्द करण्यात आलेले आहेत. amit shah नांदेडहून विमानानं दिल्ली गाठताना दिसत आहेत. गुरुद्वारामध्ये दर्शनाकरता जाणार होते amit shah, मात्र आता amit shah थेट दिल्लीला रवाना होत आहेत. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. amit shah हे नांदेडमध्ये आज होते. खरं तर नांदेडमध्ये अनेक कार्यक्रमांची रेलचेल भाजपच्या वतीनं करण्यात आलेली होती, मात्र आता amit shah नांदेडहून विमानानं थेट दिल्ली दरबारी दाखल होत आहेत. गुरुद्वारामध्ये दर्शनाकरता जाणार होते amit shah, मात्र ऐनवेळी सगळे कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकूणच हा अचानक आलेला दिल्ली दौरा का, या संदर्भात मात्र अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकीकडे काल आपण पाहिलं तर अमित शहांनी स्वबळाचा नारा दिला, एकला चलो रे असं म्हटलं, तर शिवसेना बरोबर आली तर ठीक आहे किंवा मग नाही आली तर पटक देंगे अशी भाषा खरं तर amit shah यांनी वापरलेली होती. त्यानंतर त्याचे अनेक पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळाले. uddhav thackeray यांचं सुद्धा विधान समोर आलं, अंगावर आला तर शिंगावर घेऊ असं सेनेच्या वतीनं चोख उत्तर देण्यात आलं. आता मात्र amit shah नांदेड दौरा हा नियोजित असताना सुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवर अचानक दिल्ली गाठताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अनेक चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगत आहेत.